प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणाऱ्या सावळ्या विठोबाला तब्बल ब्याऐंशी तोळ्यांची सोन्याची गोंगडी एका भक्ताने अर्पण केली आहे. नाव न सांगण्याच्या अटीवर मराठवाड्यातील एका भक्ताने ही सोन्याची गोंगडी विठोबाच्या चरणी अर्पण केली आहे. या गोंगडीची बाजार भावानुसार तब्बल एकावन्न लाख अठ्ठ्याण्णव हजार इतकी किंमत आहे. त्यामुळे दिवाळी पाडव्याला लोकरीचा असणारा पोशाख आता सोन्याचा गोंगडीत भक्तांना पाहायला मिळेल. या भाविकाने यापूर्वीही कोट्यवधी रुपयांचे दान नाव जाहीर न करण्याच्या अटीवरून विठोबा चरणी दान दिले आहे. याबाबत बालाजी पुदलवाड, व्यवस्थापक, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर यांनी पुढीलप्रमाणे अधिक माहिती दिली.
चार यादीमध्ये तरी घोंगडी कुठली नाही आहे, पण कोणीतरी बारीक त्यांना सूक्ष्म निरीक्षण करून माहिती असणाऱ्या माणसानं सांगितलेलं असेल किंवा ह्या दिवशी पांडुरंगाला घोंगडी असती आणि ती घोंगडी पांडुरंगाच्या अंगावर जर सोन्याची दिसली तर बरं वाटेल म्हणून कळल्यानंतर त्यांना ही संकल्पना सुचल्यानंतर त्यांनी तो घोंगडी करण्याचा त्या भाविकांनी निर्णय घेतलेला होता. त्या पद्धतीने त्यांनी आज सव्वीस जानेवारीनिमित्त ते आमच्याकडं घोंगडी अर्पण केलेली आहे. जवळपास त्याचं वजन त्यांच्या सांगण्यावरून ब्याऐंशी तोळे सॉरी ब्याऐंशी तोळ्याचं असं वजन आहे त्यांचं. त्याच दिवशी असतो, फक्त पाडव्याच्या दिवशी आपण घोंगडीचा वापर करतो आणि अधूनमधून टाकलं तर कोणी काही म्हणणार नाही, ते सोन्याचा दागिना आहे. आपण घोंगड्याचं महत्त्व काही दिवसापुरतीच मर्यादित आहे, नक्कीच घालणार. एवढं मोठं त्यांनी मनापासून केलेलं भा आमच्या विठुरायाला दान आहे, ते नक्कीच त्यांचं पोशाख परिधान पांडुरंगाला करणार. त्यांचं म्हणणं एकच आहे, आम्ही जे देतो ते आम्हाला बाहेर सांगायचं नाही आहे. तर आम्ही पण म्हणलं की बाबा ठीक आहे, तुमच्या म्हणण्यानुसार आम्ही कोणालाही तुमचं काही बोलणार नाही, आपलं हे मोठेपण आहे. हे प्रतिवर्षी मागच्या वर्षी पण दिलेलं आहे, तसंच यावर्षी पण दिलेलं आहे.